नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट फक्त 5 मिनिटात पंचकोनी गळ्यावर काठाची सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. तर या ठिकाणी साईज आहे 34, शोल्डर आहे 2.5 5.5, मोंढा आहे 5.5, मागचा गळा आहे या ठिकाणी 10 इंचाचा. चौकोन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी चौकोनपासून खाली फक्त 1.5 इंचावर एक खूण केली आणि एक तिरकी लाईन देऊन घेतली, तर इथे पंचकोनी गळा आपला तयार झाला. अशा पद्धतीने आता हा आपल्याला कट करायचा आहे. झटपट कसा शिवायचा बघू शकता. फक्त खाली काय केलंय, कपडा ठेवलाय आणि त्याच्यावरती आपण ठेवणार आहोत अस्तरचा कपडा. जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी आपल्याला करायची आहे शिलाई. खूपदा असं होतं की आमचा कोणाच येत नाही ताई आणि गळ्याचा आकार जो आहे तो चुकला जातो. तर तुम्ही बघू शकता जिथे कोना आहे तिथे सुईचं टोक खाली आहे, कपडा फिरवला त्यामुळे काय झालं, टोक छान आलेला आहे. जिथे जिथे तुमचं पंचकोनीचं जो कोना आहे तो छान येईल. आता तिरकी कातर देत असताना कोना जिथे आहे तिथे थोडी जास्त, इतर ठिकाणी थोडीशी कमी. त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दाबटीप. तर ही दाबटीप आपण अशासाठी देतो की इथे कॅनव्हास पेपर पायपिंग लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो. अवघ्या 5 ते 6 मिनिटात आपला गळा या ठिकाणी तयार होतो. बघू शकता आतमध्ये पूर्ण अस्तर घ्यायचे आणि पूर्ण प्लेन करून त्यावरती आपल्याला पुन्हा इथे एक शिलाई या ठिकाणी द्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम प्लेन करायचे आणि त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. गळा आपल्या या ठिकाणी पंचकोनी तयार झालेला आहे, अगदी मस्तच असा दिसतो. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी ट्राय करू शकता, कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता. इथे तुम्ही काठाचा वापर न करता क्रॉस कपड्याचा वापर केला, क्रॉस परत साडीच्या कपड्याचा वापर केला छोटासा पट्टी घेऊन, तरी या ठिकाणी या गळ्याचा जो लुक आहे तो छान दिसतो. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सर्व शिलाई करून घेतलेली आहे, म्हणजे ब्लाऊज पीस आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता उरलेला जो कपडा आहे थोडाफार नॉर्मल जास्त होतो कधी कधी, तो या ठिकाणी आपल्याला लगेच कट करून घ्यायचा असतो. कधी कधी काय होतं, अस्तर आपलं व्यवस्थित असतं आणि ब्लाऊज पीसचा कपडा थोडासा जास्त असतो, तर तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. त्यानंतर इथे काठ आहे बघा हा, तर काठाची डिझाईन कशी आहे ती चेक करायची. तर डबल काठाची डिझाईन याच्यावरती आली आहे, तर मग मी तेवढंच या ठिकाणी सुट्टं सुट्टं करून घेतलं. आता इथे आपल्याला जो काठ आहे तो दुमडायचा आहे, व्यवस्थित दुमडा म्हणजे एकसारखा. वरची जी पट्टी आहे ती छोटी घ्या आणि खालची थोडीशी मोठी असू द्या. जर तुमच्याकडे काठ एकाच याचा असेल तरी काय हरकत नाही, तुम्ही ही पद्धत अशी वापरू शकता. एक बाजू घ्यायची आणि ती बाजू आपल्याला वरच्या बाजूने आणायची. त्यानंतर थोडंसं कट केलं, दुसऱ्या बाजूला साईडने लगेच शिलाई करून घ्यायची. त्यानंतर दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला हा काठ जोडून घ्यायचा आहे.
त्यानंतर आता जो मोठा काठ होता बघा खालच्या ह्या डिझाईनचा, त्यालाही आपल्याला दुमडायचा आहे. दुमडताना तुम्ही एकसारखाच काठ दुमडून घ्या. आता कसं लावायचं बघा, मोंढ्याची जी बाजू आहे ती बाजू घ्यायची, व्यवस्थित जो कोना आहे तो आपल्या या ठिकाणी येईल अशा पद्धतीने हा काठ आपल्याला पकडायचा आहे. म्हणजे आपल्याला हा जो काठ आहे तो निम्म्यापर्यंत आणायचा आहे आणि तिथे फक्त अर्ध्या इंचाची चून आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. बघू शकता आपला जो आकार आहे तो किती छान या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. त्यानंतर खालच्या बाजूलाही लगेच शिलाई, मोंढ्याच्या बाजूला आता कट करून घेऊया. तर गळा आपला तयार झालेला आहे. तुम्ही मधोमध छोटासा पॅच बटन लावू शकता. कमरेचे टक्स साधारणतः 3-3 इंचाचे, गळ्यापासून 2 इंचाचं अंतर ठेवा किंवा आपले जे बोटं आहे ते बोटं 3 ठेवून खाली सरळ लाईन करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी आता कमरपट्टी लगेच जोडून घ्यायची. तर साधारणतः 1.5 इंचाची कमरपट्टी या ठिकाणी आपण जोडलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे तिरकी कातर. समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती दापटी. अवघ्या 4 ते 5 मिनिटात तयार होणारा हा गळा आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.